छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषामध्ये साजरी होत आहे. या शिवजयंतीचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिलेली आहे. Raj Thackeray यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की माझ्या संपूर्ण आयुष्यावर शिवचरित्राचा खूप मोठा प्रभाव आहे, त्यामुळे मला कधीच नैराश्य, नकारात्मकता या गोष्टी स्पर्श करू शकत नाहीत. तसेच झटपट यश मिळवण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नसतो, अशा आपल्या भावना Raj Thackeray यांनी सोशल मीडियावर व्यक्त केलेल्या आहेत. शिवजयंतीच्या निमित्ताने आज मोठ्या उत्साहात राज्यभरात जल्लोष पाहायला मिळतोय आणि Raj Thackeray यांनी आपल्या एक्स या सोशल मीडियावर जे काही पोस्ट लिहिली त्यात नेमकं त्यांनी काय लिहिलेलं आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. Raj Thackeray लिहितात की आज आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती राज्यात साजरी होत आहे. दरवर्षी महाराजांची जयंती ही तिथीनुसार आणि तारखेनुसार 19 फेब्रुवारीला साजरी होती. खरं तर महाराजांची जयंती ही 365 दिवस साजरी व्हायला हवी, इतके महाराज लोकोत्तर पुरुष होते. पण 365 दिवस जयंती साजरी करायची म्हणजे शिवचरित्रातून 365 दिवस काही ना काही बोध घेऊन रोजच्या आयुष्यात मार्गक्रमण आपण केलं पाहिजे, असं Raj Thackeray यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे, म्हणजे किंवा लिहिलेलं आहे. Raj Thackeray आपल्या पोस्टमध्ये पुढे लिहितात की वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचं स्वप्न पाहायचं, त्याची ध्येय धोरणं आखायची, ती ठरवायची आणि स्वतःचं आर्थिक चलन आणायचं. कारभार फारशीमध्ये चालत असायचा, ती फारशी भाषा नाकारून स्वतःचा मराठी शब्दकोश निर्माण करायचा. पुढे एक एक गडकिल्ले जिंकायचे, ते बांधायचे, दुरुस्त करायचे आणि लहान वयातच पीछेहाट पण सहन करायची. आणि हे सगळं करताना आपल्या सोबतच्या जीवलगांचं, सहकाऱ्यांचं मनोधैर्य कुठेही खचू द्यायचं नाही. याला एक अद्वितीय प्रतिभाच असली पाहिजे. महाराजांच्या आयुष्यामधला एक कालखंड असा जाणवतो की त्यात फार काही घडत नाही असं वरवर बघणाऱ्याला वाटेल, पण त्याच काळात महाराजांनी खूप मोठी आणि पुढची आखणी केलेली असते. आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे हे नेहमी म्हणायचे की जेव्हा बाहेर वादळ असतं तेव्हा शांत आत बसून आपली शक्ती साठवून ठेवायची आणि जेव्हा बाहेर शांतता असते तेव्हा आपलं वादळ निर्माण करायचं असतं. महाराजांच्या आयुष्याकडे बघितलं की नेहमी कुतूहल वाटतं की ही समज इतक्या लहान वयात त्यांना कुठून आली असेल? आजकाल छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडल्यानंतर पिछेहाटीने किंवा नकाराने नैराश्य येण्याच्या काळात प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवचरित्राचं पारायण केलं पाहिजे. त्यातून इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा महाराजांनी किती शांतपणे आपलं स्वराज्य उभं केलं, त्याची जडणघडण केली हे जाणवेल आणि मग असली किरकोळ नैराश्य आपल्या आयुष्यात कधीच येणार नाहीत. Raj Thackeray लिहितात की माझ्या संपूर्ण आयुष्यावर शिवचरित्राचा खूप मोठा प्रभाव आहे, त्यामुळे मला कधीच नैराश्य, नकारात्मक या गोष्टी स्पर्शून सुद्धा जात नाहीत आणि झटपट यश मिळवण्यासाठी तुम्हाला कुठलाही शॉर्टकट घ्यावासा वाटत नाही. मला जे योग्य वाटतं ते मी विचारांती बोलतो आणि हे करताना महाराष्ट्र घडवण्याचं माझं जे ध्येय आहे त्यावरची अगाध श्रद्धा ही टिकून राहते. हे सगळं शिवचरित्राने मला दिलेलं आहे. जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याची प्रेरणा छत्रपती श्री शिवाजी महाराजांकडून सदैव मिळत राहू दे हीच इच्छा. छत्रपती श्री शिवाजी महाराज या अलौकिक नायकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मानाचा मुजरा. Raj Thackeray. अशी पोस्ट लिहून Raj Thackeray यांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना शिवजयंतीच्या निमित्ताने आपली मानवंदना दिलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.